तर आपण बघितलं की भारतानं पाकिस्तान विरोधात Operation Sindoor राबवत पाकिस्तानच्या नांग्या ठेचलेल्या आहेत. भारतात घुसून भारताच्या भूमीवर भारताच्या नागरिकांना दिवसा ढवळ्या गोळ्या घालणाऱ्या पाकिस्तान पुरस्कृत दहशतवादाला भारतानं चोख प्रत्युत्तर दिलं. पाकिस्तानात घुसून एक दोन नाही तर तब्बल नऊ ठिकाणी दहशतवाद्यांचे तळ उद्ध्वस्त करून भारतानं दहशतवाद्यांना धडा शिकवलाय. या ऑपरेशन सिंदूरमध्ये भारतानं अनेक हेतू साध्य केले आहेत. भारतानं लष्करी, राजकीय आणि मानसिक हेतू साधलेले आहेत. दहशतवाद्यांचे तळ उद्ध्वस्त करणं, सिंधू करार स्थगित करणं हे हेतू तर भारतानं साध्य केलेच आहेत. या ऑपरेशन सिंदूरमध्ये पडद्यामागे नेमकं काय काय घडलं तेही आज आपण जाणून घेणार आहोत. तर तीन उद्देश सफल झालेले आहेत. लष्करी उद्देश, इशारा काय होता? मिट्टी में मिला देंगे, आणि आपण काय केलं? अर्ध्या तासात धुळीस मिळवलं. दुसरा उद्देश राजकीय उद्देश होता. इशारा काय दिलेला? रक्त आणि पाणी एकत्र वाहणार नाही, आणि आपण काय करून दाखवलं? सिंधू कराराला थेट दहशतवादाशी जोड. आणि मानसिक उद्देश, इशारा काय होता? घरात घुसून मारू, आणि आपण केलं काय? खरंच घरात घुसलो आणि अतिरेक्यांचं मुख्यालय उद्ध्वस्त केलेलं आहे. त्यामुळे भारताचे हे सगळे उद्देश सफल झालेले आहेत. शस्त्रसंधी आधी पडद्यामागे नेमकं काय काय घडलं? भारत अमेरिका संवाद घडला. नऊ मेच्या रात्री अमेरिकेचे उपराष्ट्राध्यक्ष जे डी वान्स यांनी नरेंद्र मोदींना फोन केला. तणाव थांबवण्यासाठी नेमका उपाय काय हा प्रश्न वान्स यांनी मोदींना विचारला. तिकडून गोळी आली तर इकडून गोळे डागू असा स्पष्ट संदेश पंतप्रधान नरेंद्र मोदींनी दिला. त्यामुळे आपण बघितलं की शस्त्रसंधी आधी पडद्यामागे नेमक्या काय काय हालचाली झालेल्या आहेत ते देखील आपण जाणून घेतलं. आणि ह्याचा टर्निंग पॉइंट कोणता, तर नऊ मेच्या रात्री पाकिस्ताननं सव्वीस ठिकाणांवर हल्ला केला. भारतानं पाकिस्तानच्या आठ लष्करी तळांवर तुफानी हल्ला चढवला. अखेर भंबेरी उडालेल्या पाकिस्ताननं मग अमेरिकेचे दरवाजे ठोठावले. अमेरिकेनं पाकिस्तानी लष्कर प्रमुख आसिम मुनीर यांच्याशी बातचीत केली. त्यानंतर अमेरिकेनं भारताचे परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांच्याशी सल्लामसलत केली. दोन्ही देशांमध्ये केवळ डीजीएमओ स्तरावरच चर्चा होईल हे अमेरिकेला स्पष्ट केलं. त्यानंतर पाकिस्तानी डीजीएमओंचा भारताच्या डीजीएमओंना फोन आला आणि त्यानंतरच मग भारत आणि पाकिस्तानमध्ये शस्त्रसंधी झाली.
तर या संदर्भात आपण अधिक चर्चा करणार आहोत. अगदी विस्तृत विस्तारानं चर्चा करून हे सगळे हेतू नेमके काय काय साध्य झालेले आहेत हे जाणून घेणार आहोत आणि त्याच्यासाठी आपल्या सोबत जोडले गेलेले आहेत निवृत्त कॅप्टन अजित ओढेकर, परराष्ट्र संबंधांचे अभ्यासक विजय खरे सर आणि सोबतच एनडीटीव्ही मराठीचे राहुल कुलकर्णी. तिघांचंही स्वागत आहे एनडीटीव्ही मराठीच्या या विशेष चर्चासत्रामध्ये. आपण आत्ता ग्राफिक्सच्या माध्यमातून तर सगळे हेतू बघितलेलेच आहेत, ते प्रेक्षकांना सांगितले देखील आहेत, पण सगळ्यात आधी आपण सुरुवात करणार आहोत निवृत्त कॅप्टन अजित ओढेकर सर यांच्यापासून. सर, काय वाटतं तुम्हाला ऑपरेशन सिंदूरमुळे कोणते लष्करी हेतू नेमके साध्य झालेले आहेत?
ऑपरेशन सिंदूरमुळे आपण बघितलं की भारताने ठेवलेलं पहिलं लक्ष असं होतं की आतंकवाद्यांचे सगळे अड्डे आपण नष्ट करायला ठरवलं होतं आणि त्याप्रमाणे पहिल्या खटक्यामध्ये आपण नऊ ठिकाणचे असलेले आतंकवाद्यांचे ट्रेनिंग कॅम्प्स हे पूर्णपणे उद्ध्वस्त, नष्ट करून टाकले. दुसऱ्या स्टेजमध्ये पाकिस्तानचे असलेले एकंदरीत हवा हवाई तळ सहा एअरफोर्सचे स्टेशन असोत किंवा त्यांचे अर्ली वॉर्निंग सिस्टीम असो, अशा प्रकारची त्यांची एअर डिफेन्स सिस्टीम जी होती तीसुद्धा आपण पूर्णपणे नष्ट केलेली आहे आणि त्यामुळे भारताला एअर सुपेरियरिटी आपल्याला नऊच्या रात्रीपर्यंत मिळाली होती. तर अशा रीतीने भारताने पहिली म्हणजे हे तळ उद्ध्वस्त करून अगदी त्याच्यामध्ये आपण जर विचार केला तर रावळपिंडी असो, इस्लामाबाद असो, या सर्व ठिकाणी जवळपास सरगोधा विमानतळ असो, अगदी मोठ्या प्रमाणावर आपल्या ड्रोन्सनी आणि आपल्या मिसाईल्सने हल्ला केला, पण त्याचा मागमूससुद्धा पाकिस्तानच्या एअर डिफेन्स सिस्टमला लागू शकला नाही. म्हणजे एक प्रकारे आपण आपल्याला असलेलं साध्य जे आहे ते आवश्यक त्या सिक्रेसीने पार पाडलं, पण एवढा मोठा हल्ला होऊनसुद्धा पाकिस्तान वेळच्या वेळी आपल्याविरुद्ध काही कारवाई करू शकलं नाही. हे एक फार मोठे यश त्यामुळे सामावलेलं आहे. आणि काल तर ॲक्च्युली ज्या न्यूज आल्याप्रमाणे आपल्या ब्रह्मोस मिसाईल्सने पाकिस्तानचे जे सगळे तळ उद्ध्वस्त केले त्याचा इफेक्ट एवढा डिव्हास्टेटिंग होता की पाकिस्तान हादरून गेलं. आणि काल संध्याकाळीच पाकिस्तानचे retired air marshal Noor Khan हे तर सारखे सांगत होते की ये तो बहुत गजब हो गया, हम इनके साथ लड़ नहीं सकते. तर he was rattling आणि actually requesting Pakistan Army and Pakistan Prime Minister to stop the war. तर हे आपल्या प्रकारे एक फार मोठा नैतिक विजय होता, ज्याचा फार मोठा इम्पॅक्ट पाकिस्तानच्या जनतेवर आणि तिथल्या सैन्याच्या सुद्धा मनोबलावर झालेला आहे.
निश्चितच. मी आता विजय खरेंकडे येणार आहे, परराष्ट्र संबंधांचे अभ्यासक विजय खरे आपल्यासोबत जोडले गेले. विजय सर, आपण बघतोय लष्करी हेतू तर साध्य झालेलेच आहेत, पण सोबतच अनेक राजकीय हेतू सुद्धा साध्य झालेत. आणि मी राजकीय म्हणजे फक्त आपल्या देशाबद्दल बोलत नाहीये, तर आंतरराष्ट्रीय स्तरावर सुद्धा. म्हणजे भारताचा हा पाकिस्तानला तर एक स्ट्रॉंग मेसेज होताच, पण सोबत ऑपरेशन सिंदूर राबवून जगाला देखील एक स्ट्रॉंग मेसेज गेलेला आहे. तो मेसेज नेमका काय, तुम्हाला काय वाटतं?
खरं म्हणजे Operation Sindoor one, Sindoor two, Sindoor three याचं जर नीट कॅटेगोरिकली जर अनालिसिस स्ट्रॅटेजिकली केलं तर आपल्याला असं दिसेल की सिंधू सिंदूर वन मध्ये आपण पाकिस्तानच्या कुठल्याही लष्करी किंवा सिव्हिल पॉप्युलेशनला धोका न हे कर धोका न देता किंवा तिथे डिस्ट्रक्शन न करता जे दहशतवाद्यांचे जे स्ट्रॅटेजिक बेसेस आहेत ते डिस्ट्रॉय केले. त्याला प्रत्युत्तर म्हणून पाकिस्तानने आपल्यावर हल्ला करण्याचा प्लॅनिंग केला आणि ते इंटरसेप्ट भारतीय सशस्त्र सेनांना झाल्यामुळे प्रिएम्प्टिव्ह अटॅकच्या निमित्ताने आपण लाहोरचे जे त्यांचं स्ट्रॅटेजिक बेस आहे त्या ठिकाणी हल्ले केले आणि त्याच दिवशी त्याला प्रत्युत्तर म्हणून पाकिस्तानने एक कांगावा केला आणि नऊ ठिकाणी, जसं आपण पहिल्या दिवशी नऊ ठिकाणी हल्ले केले त्यालाच काउंटर म्हणून एक से काउंटर नॅरेटिव्ह तयार करण्यासाठी पाकिस्तानमध्ये साधारणतः नऊ ठिकाणी बॉम्बस्फोट झाले आणि असं आंतरराष्ट्रीय पटलावर दाखवण्याचा प्रयत्न झाला की भारताने परत आमच्या या सिव्हिलियन आणि स्ट्रॅटेजिक बेसिसवर हल्ले केले. फॉर्च्युनेटली आपले राजनयिक, डिप्लोमॅटिक आणि यांचे समन्वयक असल्या कारणाने त्या अगोदर पाच मेला पाकिस्तान हे संयुक्त राष्ट्राचे सुरक्षा मंडळाचं अस्थायी सदस्य आहे. आपल्या सुरक्षा मंडळामध्ये पाच स्थायी सदस्य आणि दहा अस्थायी सदस्य असतात. दहा अस्थायी सदस्यामध्ये पाकिस्तान दोन वर्षासाठीची टर्म त्यांची पुढच्या वर्षी संप संपते म्हणून त्यांनी एक प्रस्ताव आणला आणि तो प्रस्ताव संयुक्त राष्ट्र संघ यांनी सिक्युरिटी काउन्सिलने त्याच्यावर फारसं चर्चा न करता तिथे उलट त्याची फेर तपासणी घेत तिथे झाली आणि एक प्रकारे आंतरराष्ट्रीय पातळीवर हा ही जी ऑपरेशन सिंदूर आहे याला सर्व राष्ट्रांनी त्याला चीनसह म्हणजे चीननेही त्याच्यावर फार चर्चा केली नाही, त्यामुळे त्याला मान्यता दिली. आणि तिसरं जे ऑपरेशन सिंदूर तीन आहे की ज्या हे जे गुजरात जवळ कच्छ जवळ ज्या कराची जवळ जे आहे त्या कराचीच्या इथे आपण I N S Vikrant म्हणजे त्याचं ऑफिशियली भारत सरकारने ती कारवाई डिक्लेअर केली नाही, परंतु त्या ठिकाणी तसा हल्ला झाला असं बऱ्याचशा मीडियाद्वारे सांगितलं जातं आणि त्याची माहिती मिळते. परंतु एक प्रकारे ऑपरेशन सिंदूर सिंदूर थर्डच्या निमित्ताने आपली जी ब्ल्यू वॉटर नेव्हल कॅपॅबिलिटी आहे त्याची त्याचं आपण जगाला सामर्थ्य दाखवून दिलं आणि दक्षिण आशियामध्ये या ठिकाणी पहिल्यांदा जे सुसाईड ड्रोन्स आहेत याचा वापर दोन्ही राष्ट्रांनी केल्यामुळे आता इथून पुढे अनमॅन व्हेकलच्या द्वारे सर्व संघर्ष होतील आणि त्याचा परिणाम दक्षिण आशियासह जग जागतिक पटलावर. नंबर एक. नंबर दोन, खरं म्हणजे आतापर्यंत आपण थर्ड पार्टी इंटरव्हेन्शन करून अशा पद्धतीने कधी शस्त्रसंधी केली नाही. ज्या पद्धतीची प्रोसेस झाली, म्हणजे एका दिवसापूर्वी वर्ल्ड बँक, इंटरनॅशनल मॉनिटरी फंडने वन बिलियन डॉलर एवढी पाकिस्तानला मदत दिली. त्याचबरोबर दुसऱ्या दिवशी आपण ज्या पद्धतीचे फेवरेबल कंडिशन होते, जे बऱ्याचशा एकशे चाळीस कोटी जनतेचा जो भारत सरकारवर विश्वास होता की ही this is the right time की आपण पाक ऑक्युपाईड काश्मीर परत घेता येईल, आणि त्यासाठी आपण एक काउंटर बॅलन्स केलेला होता. चीन आपल्या चीन सोडून U K, U S, Russia, France, European युनियनसह सौदी अरेबिया आणि इतर राष्ट्र सोबत होती आणि सर्व भारतीयांची अशी इच्छा आकांक्षा होती की कद या ही एक चांगली संधी आणि पाक ऑक्युपाईड काश्मीर भारताने परत घ्यावा. परंतु टेक्निकली आणि स्ट्रॅटेजिकली आणि सुरक्षेच्या दृष्टिकोनातून पाक ऑक्युपाईड वर जर आपण हल्ला केला असता तर कदाचित चीन, जो चीन आता सध्या शांत आहे, परंतु त्यांची स्ट्रॅटेजिक इंटरेस्ट ज्या सीपॅक मध्ये आहेत ते ते इंटरेस्ट प्रोटेक्ट होण्यासाठी चीनलाही पुढे भीती आहे की जर अशाच पद्धतीचे नॉन स्टेट ऍक्टर जर त्यांच्या इन्व्हेस्टमेंटला काउंटर करतील तर त्यांची इन्व्हेस्टमेंट वाया जाईल. म्हणून चीननेही भारताची भूमिका घेऊन त्या ठिकाणी चीनने पाकिस्तानला सांगितलं की दहशतवादाचा जो प्रश्न आहे तो तुम्ही बिमोड करावा. आणि म्हणून चीन सध्या आज जरी सायलेन्स असेल तरीही त्या पाक ऑक्युपाईड काश्मीर जर आपण परत घेण्याचा प्रयत्न केला असता तर कदाचित या ठिकाणी एस्केलेशन जे आहे हे झालं असतं आणि म्हणून त्या ठिकाणी चीनने आपली भूमिका संयमी ठेवली. परंतु आज जरी आपण असं म्हणतो की या ठिकाणी सीज फायर झालेलं आहे, आपण पाकिस्तानचा अशा पद्धतीचा बदला घेतलेला आहे, हे सर्व वरवरचं पिक्चर आहे. स्ट्रॅटेजिकली आणि टेक्निक याचं सुरक्षेच्या दृष्टिकोनातून गेल्या पंच्याहत्तर वर्षाचा आपला अनुभव पाकिस्तान सोबत आहे आणि याचं जे मूळ जे कारण आहे म्हणजे हे त्याचं जे स्ट्रॅटेजिक आणि सिक्युरिटी पॉईंट याच्याने जर आपण क्रिटिकल अनालिसिस केलं तर शस्त्रसंधी हा एक जरी करार असला किंवा सिंधू पाणी वाटपाचा प्रश्न आपण जरी आता सध्या त्याला हे केलेलं आहे तरी त्याच्या ज्या कारवाई आहेत त्या मात्र पुढे वेगवेगळ्या पद्धतीने सुरू असतील. म्हणजे तुम्हाला आता याच्या ज्या दहशतवादाच्या ज्या तीन संघटना होतात त्याच्यामध्ये लष्कर ए तोयबा असेल किंवा हिजबुल मुजाहिदीन असेल, आता नवीन नावाच्या दुसऱ्या संघटना तयार होऊन त्या ठिकाणी काश्मीरमध्ये त्या परत कारवाई करण्याचा प्रयत्न करतील. आणि म्हणून इथून पुढे आता जी काश्मीर ज्या काश्मीरमध्ये तीनशे सत्तर हटवल्यानंतर जो लोकल सपोर्ट होत होता तो लोकल सपोर्ट कदाचित आता परत आपल्याला तर आज जसा मिळतो तो उद्या भविष्यात मिळेल की नाही याची गॅरंटी, कारण आपण ज्या पद्धतीने लोकल त्या ठिकाणी तिथले जी दहशतवादी शोधण्याचा प्रयत्न केल्यानंतर लोकल जे तिथे लोकांशी आपण त्या हे झालं त्याची रिॲक्शन काश्मीरमधून येऊ शकेल आणि अजून वेगवेगळ्या पद्धतीचे हे डायनामिक्स त्या ठिकाणी पाहावयास मिळतील. आणि म्हणून हा जो प्रश्न आहे म्हणजे ऑपरेशन सिंधूच्या संदर्भात डिप्लोमॅटिकली, फायनान्शियली आणि स्ट्रॅटेजिकली हे एका पॉइंटला यशस्वी आपल्याला पाहावयास मिळतात, परंतु लॉंग टर्म इंटरनॅशनल पर्स्पेक्टिव्हने जर बघितलं तर आपण थर्ड पार्टी इंटरव्हेन्शनद्वारे हा प्रश्न थांबवला का काय असं सामान्य माणसांमध्ये चर्चा झालेली आहे. आणि म्हणून तशी होता कामा नये. खरं तर आपण स्ट्रॅटेजिक इंटरेस्ट प्रोटेक्ट करून ते शस्त्रसंधी स्वीकारली आहे, परंतु तसं मात्र सामान्य लोकांकडे ते त्या भावनेने बघितलं जात नाही. आणि म्हणून या ठिकाणी ऑपरेशन सिंदूरच्या संदर्भामध्ये आपण एक नव्या पद्धतीचं नव्या याचे जे नॅरेटिव्ह सेट करून आपल्याला कन्व्हिन्स करावं लागेल लोकांसाठी.
अगदी खरंय. आणि त्या दृष्टीनं त्या संदर्भातले काय मुद्दे येत आहेत हे काही वेळातच सुरू होणाऱ्या पत्रकार परिषदेत कळेलच, कारण ती सुद्धा बाजू पुन्हा एकदा उलगडली जाईल. पण आतापर्यंतच्या चर्चेतनं हे स्पष्ट झालेलं आहे की लष्करी दृष्ट्या असू दे, लष्करी उद्देश असू दे किंवा राजकीय उद्देश असू दे, दोन्ही उद्देश भारताचे सफल झालेले आहे आणि त्याचा मोठा परिणाम हा मानसिकतेवर होतो, मग तो भारतीयांच्या असेल किंवा भारतीय सैन्याच्या असेल. ह्याच संदर्भात राहुल कुलकर्णींना मला विचारायचं आहे की दोन उद्देश तर सफल झालेले आहेत, मानसिक उद्देश नेमका ऑपरेशन सिंदूरमधनं कोणत्या पद्धतीनं सफल झालाय असं तुम्हाला वाटतं? कारण आपण त्यांना सांगितलं घर में घुसके मारेंगे आणि घरात घुसून मारलं, सगळे तळ उद्ध्वस्त केलेले आहेत. आपण म्हटलं मिट्टी में मिला देंगे, धुळीस मिळवलेले आहे. त्यामुळे भारतीय सैन्याचं आणि भारतीयांचं मनोबल उंचावल्याचं दिसतंय. राहुल.
नाही, मी इथे ह्या प्रश्नाचं उत्तर देतो, पण त्याच्या आधी थोडंसं सरांनी जो मुद्दा मांडला आणि जो सोशल मीडियावरती खूप मोठ्या प्रमाणामध्ये सुरू आहे तो असा आहे की आपण अमेरिकेचा हस्तक्षेप स्वीकारला. मुळामध्ये अमेरिकेचा हस्तक्षेप हा आधीही होता. म्हणजे ज्या वेळेला पार्लमेंटवरती आपला हल्ला झाला, त्याच्यानंतर कारगिलसारखी घटना घडली, प्रत्येक वेळेला कुठल्या राष्ट्राने मध्यस्थी केली? ऑब्व्हियसली अमेरिकेने केली. पण ह्या वेळेला मूलभूत एक फरक दिसला. अमेरिकेसारख्या राष्ट्रांनी त्या क्षणापर्यंत हस्तक्षेप केला नाही ज्या क्षणापर्यंत भारताला स्वतःचा काही उद्देश होता की जो साध्य करायचा होता, तिथपर्यंत अमेरिका बोलली नाही जिथपर्यंत भारताला हवं होतं. माझी जी माहिती आहे त्याप्रमाणे जनरल मुनीर संदर्भामध्ये काही ना काहीतरी बॅक चॅनलमध्ये महत्त्वाची चर्चा झालेली आहे. जेव्हा ह्याबद्दलचे खुलासे येणाऱ्या पत्रकार परिषदेमध्ये होतील त्याबद्दल आपण बोलूया. त्यामुळं अमेरिकेच्या मध्यस्थीनी हा प्रश्न सीज फायर वगैरे मागं घेतला ह्या म्हणण्याला तसा फारसा अर्थ नाही. माझ्या मते दोन तीन महत्त्वाच्या गोष्टी घडल्यात. एक, नॉन स्टेट ॲक्टर जे आहेत ते आणि आम्ही वेगळे आहोत असं पाकिस्तानचं म्हणणं होतं. आता इथे काय म्हणत होते की आमची आर्थिकदृष्ट्या कोंडी झाल्यानंतर I am F आणि तत्सम संस्थांनी दिलेल्या कर्जाच्या नंतर आम्ही आमच्याच देशाला दहशतवाद्यापासून त्रास झाल्यामुळं सगळ्या दहशतवादी संघटनांचं उच्चाटन केलेलं आहे आणि आता आमच्याकडे त्या संघटना नाहीच आहे. टी आर एफ असेल, जैश ए मोहम्मद असेल. भारताने स्वच्छ शब्दामध्ये सांगितलं की हे तुम्ही खोटं बोलत आहात. आत्ता टी आर एफनी जे काही केलेलं आहे ते आणि तुमचा आजपर्यंतचा इतिहास याची सांगड भारताने घातली आणि इथून पुढे भारताने सांगितलं की जेव्हा जेव्हा दहशतवादी हल्ला होईल त्यावेळेला आत्तापर्यंत पाकिस्तान जे म्हणत होतं, कारण आपण त्यांना पठाणकोटमध्ये बोलवलं, कारगिलचे पुरावे दिले, सव्वीस अकराचे पुरावे दिले, पाकिस्ताननी काही केलं नाही. माझ्या मते आत्ता ह्या क्षणाला भारताचा सगळ्यात मोठा विजय कुठं असेल तर तो हा आहे की नॉन स्टेट ॲक्टर्स आणि आम्ही असे वेगळे आहोत असा जो पाकिस्तानचा कांगावा होता तो इथून पुढे चालणार नाही. भारताला ह्या सगळ्या व्यवस्थेतनं सगळ्यात जास्त आत्मविश्वास मिळाला आहे, कारण आत आत्तापर्यंत पारंपरिक युद्धामध्ये पाकिस्तान जी प्रोफेशनल आर्मी आहे ती आणि आपली तुलना आकडेवारीच्या दृष्टीनं जरी फारशी भारताच्या बाजूनं आहे आणि पाकिस्तानच्या बाजूनं नाही असं म्हटलं जात असलं तरी ज्याला निर्णायकी स्वरूपामध्ये भारताची बाजू वरचढ आहे किंवा देशामध्ये उत्पादित झालेल्या संरक्षण सिद्धतेबद्दलची जी टेस्ट होणं अपेक्षित होतं ती झालेली आहे. मुख्यत्वे रावळपिंडीसारख्या जिथे पाकिस्तानचं लष्कर आहे, जो मुख्य तळ आहे, तिथे जाऊन इंटरनॅशनल बॉर्डरच्या आतमध्ये जाऊन भारताने हल्ला चढवणं आणि त्यानंतर पाकिस्तानमध्ये बरीचशी अस्वस्थता पसरणं किंवा त्यांच्या डिफेन्सला, त्यांच्या सैन्याला जिथून जिथून रसद पोचत होती अशा अनेक ठिकाणचे तळं भारताने ध्वस्त करणं ही मोठी गोष्ट आहे. आंतरराष्ट्रीय पातळीवरती ह्या वेळेला पहिल्यांदा असं दिसलं की मुस्लिम राष्ट्र असतील किंवा चीन असेल, चीनच्या सुद्धा वक्तव्यासंदर्भामध्ये नीट विश्लेषण केलं तर चीननी थेटपणे पहिल्या टप्प्यामध्ये भारताच्या विरोधात कौल दिलेला नाही. अनफॉर्च्युनेट इन्सिडन्स असं चीन म्हणालं, पण ह्या पातळीवरती चीन संघर्ष जात असताना सुद्धा चीननी इंटरव्हेन केल्याचं दिसलं नाही. त्यामुळं ह्या वेळेला भारताच्या बाजूनं आंतरराष्ट्रीय पातळीवरती जे जनमत होतं ते अधिक मोठ्या प्रमाणामध्ये दिसलं. आंतरराष्ट्रीय वेगवेगळ्या संस्था ज्या असतील, यू एन असेल किंवा तत्सम आंतरराष्ट्रीय संस्था असेल, यापेक्षा भारत हे करू शकतो, खोलवर जाऊ शकतो आणि पाकिस्तानला संदेश देऊ शकतो हे दिसलेलं आहे. माझ्या मते आणखी बऱ्याच गोष्टीचं विश्लेषण होऊ शकतं, परंतु जनरल मुनीर संदर्भामध्ये भारताने सातत्यानं ही भूमिका मांडली की जनरल मुनीर यांनी एक वक्तव्य केलं, त्यानंतर पहलगाममध्ये हल्ला झाला आणि नंतर भारतामध्ये धार्मिक मुद्द्यावरती ध्रुवीकरण करण्याचा प्रयत्न सुरू झाला. त्याच्यामध्ये विशिष्ट पद्धतीनं म्हणजे काश्मीर व्हॅलीमध्ये हल्ला न करता जम्मूमध्ये हल्ला करणं, गुरुद्वारांना टार्गेट करणं हा जो उद्देश होता आणि भारतामध्ये धार्मिक एक तणाव निर्माण व्हावा असा जो प्रयत्न होता, स्पेशली भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वातलं जे सरकार आहे ते सत्तेवरती आहे आणि त्या निमित्ताने असं काहीतरी होईल अशा पद्धतीनं जे एक जनमत भारताच्या विरोधामध्ये जाईल असं जे प्रयत्न केले जात होते त्याही पातळीवरती भारतानं अत्यंत व्यावसायिक पद्धतीनं ह्या सगळ्या मुद्द्यांना परतवून लावलं. बघा, आपण ज्या वेळेला बघतो की दोन ते अधिकारी का आले, जे एक राजपूत आहेत, एक मुस्लिम आहेत, आणि शेवटच्या दिवशी ब्रीफिंग करत असताना केरळाला, त्याच्यामध्ये राजनैतिक मुद्दे तर आहेतच, पण संदेश काय दिलाय भारताने? माझ्या मते खूप साऱ्या गोष्टी भारतानं अचीव केलेल्या आहेत. इथून पुढे पाकिस्तानला भारताच्या विरोधामध्ये कांगळ्या, अर्थात तो थांबणार नाही देश, पण कांगळ्या करत असताना बऱ्याच गोष्टीचा विचार करावा लागेल. भारत ही एक इमर्जिंग आर्थिक ताकद आहे, ह्या गोष्टीला पुन्हा एकदा सिद्धता मिळालेली आहे. अन्यथा अमेरिकेसारख्या राष्ट्रांनी आता ठीक आहे चोवीस तासामध्ये निगोशिएशन झालं आणि शेवटच्या क्षणाला असं म्हटलं जातं की अमेरिकेच्या दबावामुळं भारताने परत घेतला, पण तीन विशिष्ट शब्द, त्यातले दोन तर फारच महत्त्वाचे आहेत, प्रिसाईज अँड नॉन एस्केलेटरी. भारताची पहिल्या दिवसापासूनची भूमिका आहे, नॉन एस्केलेटरी आहे. आपल्याला युद्ध थोडंच करायचं होतं, आपल्याला पीओके थोडाच घ्यायचा होता, आपल्याला थोडाच पाकिस्तानमध्ये ध्वंस करायचा होता. पण नॉन एस्केलेटरी म्हणत असताना भारताने काय म्हटलं की आम्ही तुमच्या कुठल्या गोष्टीवरती हल्ला केलाय की ज्या ठिकाणी तुम्ही दहशतवाद्यांना त सहाय्य केलं होतं, ट्रेनिंग सेंटर घेतले होते, एका सार्वभौम राष्ट्रामध्ये जाऊन त्यांचे तळ ध्वस्त करणं ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि त्याला प्रतिवाद करत असताना जी सामरिक क्षमता भारतानं दाखवली तीही खूप मोठी गोष्ट आहे. माझ्या मते पाकिस्तानचा अनेक पातळ्यावरती ह्या सगळ्या संघर्षामध्ये पूर्ण पराभव जरी नसला झाला तरी राजनैतिक पातळीवरती, सामरिक पातळीवरती त्यांना बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये माघार घ्यावी लागली. आणखी बरेचसे तपशील बाहेर यायचे. साडेसहाच्या प्रेसनंतर आता जे एक नेरेटिव्ह देशभरामध्ये तयार झालेलं आहे त्या नेरेटिव्हला काही प्रमाणामध्ये सरकार कसं खंडित करतं ते बघायचं आपल्याला. अनेक वेगवेगळ्या गोष्टीचे वेगवेगळे अर्थ आहेत, पण ह्या सगळ्यातनं जर असं म्हटलं आपण की भारताला बरंचसं साध्य झालंय, आणखी साध्य करता आलं असतं, परंतु ते जे बरंचसं साध्य झालंय त्याच्यामध्ये भारताची आर्थिक प्रगती जी होते आहे, काश्मीरमध्ये लोकांनी का पाठिंबा दिला? गेल्या सहा वर्षामध्ये तीस हजार कोटी रुपयाची गुंतवणूक काश्मीरमध्ये झाली आहे. केव्हा? जेव्हा आर्टिकल तीनशे सत्तर हटवलंय. आर्टिकल तीनशे सत्तर हटवल्यानंतरचा पहिला दिवस जो मी आता लाल चौकातनं कव्हर केला आणि पुढचे चार दिवस मी तिथे होतो, त्यानंतरचा वर्षभर आणि त्यानंतरचं तिसरं वर्ष, ह्याच्यामध्ये जो ग्रॅज्युअल चेंज झालाय भारताच्या बाजूनं, मी खात्रीनं म्हणू शकतो की जम्मू जम्मू काश्मीरमधलं जनमत तयार झालेलं आहे. ते पाकिस्तानला नको होतं. हे इतक्या सहजासहजी घडलंय का की जेव्हा जम्मू काश्मीरमधली प्रत्येक जनता, प्रत्येक भाग असं म्हणत होता की ह्या वेळेला तुम्ही पाकिस्तानला धडा शिकवा, प्रसंगी आम्ही सैन्यांच्या बरोबर येतो, कारण धर्म त्याबरोबर अर्थकारण महत्त्वाचं असतं. म्हणून म्हणजे गेल्या सहा वर्षामध्ये भारतानं जम्मू काश्मीरमध्ये जी इन्व्हेस्टमेंट केली होती ती ह्या वेळेला कामाला आली, त्यामुळंच इथली जनता भारताच्या बरोबर स्पॉन्टेनियसली येताना दिसली. असे खूप सारे मुद्दे आहेत. राजकीय पातळीवरती चर्चा होऊ शकते, याचं राजकारण होईल, अनेक प्रश्नाची उत्तरं द्यावी लागतील. राजकीय प्रश्न विचारतच आहेत की अमेरिकेच्या हस्तक्षेपानंतर झालं का? जर त्याचं क्रिटिकल अनालिसिस आपण करायला बघितलं तर भारताचा लॉस काय झालाय, ज्या कारणासाठी भारताने हल्ला केला होता तो तर यशस्वी झाला आहे. हा, हे खरं आहे की ह्यानंतर सुद्धा पाकिस्तान नाही थांबला तर मग भारताने आत्ता जी काही माघार घेऊन जे म्हणतायत विरोधी पक्ष, त्याच्यानंतर पुन्हा तशाच पद्धतीच्या कारवाया सुरू राहिल्या तर मग भारतासमोरचे ऑप्शन्स पण खूप लिमिटेड असणार आहेत, हे मात्र मान्य करायला हवं. कारण एक लॅडर तुम्ही सेट केलेला आहे, एका वेगळ्या पातळीवरती तुम्ही गेलात आणि इथून पुढे जर भविष्यातली कुठलीही कारवाई झाली तर ती ह्यापेक्षा वेगळी असू शकते. आणखीन एक मोठी अचिव्हमेंट आहे, गेल्या तीन दशकामध्ये पाकिस्ताननं भारताला फोर्सफुली चर्चेला आणलं आणि त्यासाठी वापरलेला शब्द होता एन वर्ड. त्यांनी सतत असं म्हटलं की आमच्याकडे पण आण्विक क्षमता आहे आणि त्याचा आम्ही वापर करू आणि त्याचा भारताने विचार करायला हवा. ह्या वेळेला एका विशिष्ट टप्प्यापर्यंत हा संघर्ष पोहोचल्यानंतर सुद्धा भारतानं पाकिस्तानच्या आण्विक क्षमतेचा विचार केला नाही. इनफॅक्ट माझी माहिती अशी आहे की ज्या ठिकाणातनं आण्विक भारताच्या विरोधामध्ये कारवाई केली जाऊ शकत होती अशा सगळ्या संरक्षण सिद्धता भारताने ध्वस्त केल्या. पाकिस्तानला इमेन्स असं ज्याला आपण इंग्रजी म्हणतो मध्ये म्हणतो तशा पद्धतीचं डॅमेज भारताने केलेलं आहे. त्याचे तपशील हळूहळू बाहेर येतील. अनेक पातळीवरती भारताचा हा माझ्या मते विजय आहे, तो आणखी चांगल्या पद्धतीनं निश्चित होऊ शकला असता.
निश्चितच, त्यामुळे ह्या सगळ्याच पातळ्यांवरती भारताचा विजय आहे असं आपण निश्चितपणे म्हणू शकतो. आपल्यासोबत निवृत्त कॅप्टन अजित ओढेकर जोडले गेलेले होते, परराष्ट्र संबंधांचे अभ्यासक विजय खरे आणि एनडीटीव्ही मराठीचे राहुल कुलकर्णी. तिघांचेही चर्चेत सहभागी झाल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.